पंतप्रधान घरकुल योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत जिल्ह्यात 4600 घरांचे उद्दिष्ट प्राप्त झाले. यामध्ये आतापर्यंत 3173 लाभार्थ्यांना घरकुल मंजूर केले असून 210 अपात्र लाभार्थ्यांना आवास प्रणालीतून वगळण्यात आले आहे. मंजुरी दिलेल्या लाभार्थ्यांमधील आधार लिंक बँक खाते असलेल्या 2422 लाभार्थ्यांना घरकुलासाठी प्रथम हप्ता 15,000 रुपये प्रमाणे वितरणाचे काम पूर्ण झाले आहे. गणपती विसर्जन मिरवणुकीत सातारा शहरात यंदा डीजेचा कानठळ्या बसणारा आवाज झाला असून दणदणाटाबरोबरच दुसरीकडे बीम लाईटचे स्तोम माजले. बेधुंद वातावरणात डीजे चालक व बीम लाईटची चांदी झाली असली तरी तब्बल 35 डीजेच्या आवाजांचे नमुने घेण्यात आले, तर 12 बीम लाईट चालकांवर गुन्हे दाखल करत पोलिसांनी दणका दिला आहे. सातारा जिल्ह्यातील मंदिरातील देवांच्या मूर्तीची चोरी करणारी टोळी सुपे, तालुका बारामती येथील पोलिसांनी मोठ्या शिताफीने सिनेमा स्टाईल पाठलाग करून ताब्यात घेतली. या टोळीकडून सुमारे 107 वर्षापूर्वीची पुरातन धातूची पानेश्वराची मूर्ती, देवीचा मुखवटा, 15 घंटा, मुकुट, समई, पंचारती, मंदिरातील अन्य धातूच्या वस्तू असा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणातील आरोपी वाई व खंडाळा तालुक्यातील आहेत. या सर्व आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पाटण तालुक्यातील प्रकल्पग्रस्तांची कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याची मागणी असून या निवकणे गावाच्या 42 पात्र प्रकल्पग्रस्तांसाठी पाटण तालुक्यातच नजीकच्या गावांमध्ये जागेचा शोध घेऊन प्राधान्याने जागा उपलब्ध करून द्यावी. अन्य प्रकल्पामधील शिल्लक जमीन दाखवण्याचा कार्यक्रम पुढील 4 दिवसामध्ये लावावा, त्यासाठी तहसीलदार दर्जाचा अधिकारी नियुक्त करावा. ज्यांना जमीन पसंत पडेल त्यांना जमीन देण्याबाबत तात्काळ निर्णय घेण्यात येईल, असे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले. केंद्र शासनाच्या खेलो इंडिया योजनेअंतर्गत जिल्हास्तरावर विविध क्रीडा उपक्रम राबवले जातात, ज्याचा उद्देश खेळाडूंना प्रोत्साहन देणे आणि त्यांच्यातील कौशल्याला वाव देणे आहे. सातारा जिल्ह्यातील श्रीमंत छत्रपती शाहू क्रीडा संकुल येथे जिल्हा खेलो इंडिया ॲथलेटिक प्रशिक्षण केंद्र सुरू असून जिल्हास्तरीय स्पर्धेतून 11 खेळाडूंची राज्यस्तर मैदानी क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. माढा मतदारसंघात विरोधकांनी लोकसभा निवडणुकीत नेरेटिव्ह सेट केल्याने लोकसभेत पराभव झाला. कार्यकर्त्यांनी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काम करावे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपचे संघटन वाढवण्यासाठी जोमाने तयारीला लागावे, असे आवाहन माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केले. मुख्यमंत्री वयोश्री योजना 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी वरदान असून ही योजना जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉ. अतुल भोसले यांनी केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सातारा जिल्ह्यात इच्छुक असणाऱ्यांकडून अर्ज मागवले होते. त्यानुसार कराड दक्षिण वगळता सातारा जिल्ह्यातील इतर मतदारसंघातून 17 जणांनी उमेदवारीची मागणी पक्षाकडे केली आहे.